भाद्रपद शुद्ध सप्तमीला ज्येष्ठ कनिष्ठा गौरीची सर्वत्र मोठ्या आनंदात रविवारी स्थापना करण्यात आली. अमरावती शहरात सुद्धा अनेक भाविकांनी आई गौराईची स्थापना करून आरास करण्यात आली. सोमवारी सर्वत्र महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. अमरावती शहरातील चांदूर रेल्वे मार्गावर असलेल्या वडाळी नाकाजवळ असलेल्या व्यंकटेश कॉलनी येथे राहणाऱ्या माजी नगरसेविका प्रभा देवीदास आवारे यांच्या निवासस्थानी सुद्धा आई गौराईची स्थापना करून पूजा अर्चना करण्यात आली. त्यांच्या नातवंडांनी सुंदर सजावट तर दोन्ही सुनांनी देवीच्या मूर्तीची स्थापना केली. सोमवारी आवारे कुटुंब व परिसरातील अनेक परिवारांनी देवींची पूजा अर्चना केली. प्रभा आवारे यांना दोन मुले, सुना, एक विवाहित मुलगी आणि नातवंड असा मोठा आप्त परिवार असून संयुक्त कुटुंब गुण्यागोविंदाने आईच्या आशीर्वादाने राहत असल्याची प्रतिक्रिया माजी नगरसेविका प्रभा आवारे यांनी स्पष्ट केली. अनेक वर्षांपूर्वी जुन्या घरी जोरदार विद्युत करंट लागला होता, मात्र आईच्या आशीर्वादाने बचावली असेही यावेळी स्पष्ट केले.
मी प्रभा देवीदास आवारे. आम्ही व्यंकटेश कॉलनी या ठिकाणी राहतो आणि आमच्या घरी ही महालक्ष्मी पूजा गेल्या 26 वर्षापासून होते. तर ह्या महालक्ष्मी आमच्याकडे नवसाने आलेल्या आहे. त्यावेळी अशी एक घटना घडली की माझे जे मिस्टर म्हणजे देवीदासरावजी आवारे यांच्या अंगावर पूर्णतः मोस आलेले होते आणि आमच्या सासूबाईंनी बऱ्याच महालक्ष्म्यांजवळ हात जोडून सांगितले की बा मी मिरे वाहील वगैरे वगैरे, पण मोस काही जायची नाही म्हणते. आणि मग त्यांनी जसं म्हटलं की माझ्या मुलाचं लग्न झाल्यानंतर मी महालक्ष्म्या 5 वर्षे बसवील, तर एका रात्रीतून आवारे साहेबांच्या अंगावर एकही मोस राहिला नाही असं आमच्या सासूबाई सांगत होत्या. मग एवढी मोठी प्रचिती आली. मग 5 वर्ष महालक्ष्मी आमच्या गावी म्हणजे दारापूर या ठिकाणी आम्ही बसवल्या. आणि सर्व माझी आई, माझ्या सासूबाई, प्रभा आता तुझ्याकडून हे होणार नाही, तू महालक्ष्मी शिरून दे. तर आम्ही दोघांनी पण म्हटलं की आम्हाला महालक्ष्मी आता शिरून द्यायच्या नाहीये, महालक्ष्मी आम्हाला नेहमीसाठी बसवायच्या आहेत, कारण त्या आमच्या घरी आल्या, आम्ही त्यांची पूजा दरवर्षी मांडणार आणि भक्तिभावाने आमच्या पूर्ण कुटुंबासोबत आम्ही महालक्ष्मीची ही मांडणी करतो. मागच्या वर्षी दुःखद घटना घडली की आमचे मिस्टर काही आजारामुळे गेले, त्यामुळे मागच्या वर्षी त्यांना फक्त आम्ही नैवेद्य दाखवला, कारण 11 महिने व्हायचे होते, श्राद्ध व्हायचं होतं. आणि यावर्षी पुन्हा आम्ही त्यांची प्रतिष्ठापना केली. आणि मला 2 मुलं आहे, उमेश आवारे, मनोज आवारे, 2 स्नुषा आहेत, सारिका आवारे, प्रतिभा आवारे, 3 नाती आहेत, गुंजन आवारे, परी आवारे, मयूर आवारे, तिघे शिकत आहेत पुण्याला. आणि असीम कृपा महालक्ष्मीची आमच्या कुटुंबावर आहे आणि प्रत्येक संकटातून त्या आम्हाला आमचं निवारण करतात. आणि आम्हाला बरेच वेळा, मलाही एकदा शॉक लागला होता, परंतु महालक्ष्मीच्या कृपाने माझा पाय लाकडी दाराला कसा लागला हेच मला कळलं नाही आणि माझा जीव वाचला. याही घटनेला 20-25 वर्ष झाले. म्हणून महालक्ष्मी ही आमची खूप श्रद्धा आहे आणि ही स्थापना दरवर्षी अशीच आमच्या हातून घडो व सर्व दुःखांचं त्यांनी निवारण करावं अशी नम्र विनंती त्यांच्या चरणी मी करते.